नमस्कार, जय महाराष्ट्र. बघूया आजच्या विशेष बातम्या. अर्ज स्वीकृतीचा चौथा दिवस निरंक, आता केवळ तीन दिवसाचा अवधी बाकी. जिल्ह्यातील अकरा नगर परिषदेच्या निवडणुकीची रणधुमाळी सोमवारपासून दहा नोव्हेंबर रोजी सुरू झाली आहे. निवडणुकीच्या अनुषंगाने निवडणूक कार्यालयात निवडणूक विभागाकडून विविध कक्षाची स्थापना करण्यात आली आहे. जिल्ह्यातील देऊळगाव राजा नगर परिषदेच्या निवडणुकीचा नामनिर्देशचा चौथा दिवस निरंक ठरला. दिवसभरात एकही अर्ज दाखल झाला नाही. दरम्यान महायुती व महाविकास आघाडीतील घटक पक्षाकडून एकमेकांना शह देण्यासाठी सावध पत्रिका घेत राजकीय डावपेच टाकले जात आहेत. नगर परिषद निवडणुकीच्या अनुषंगाने राजकीय हालचालीला वेग आला आहे. त्यामुळे आगामी काळात कोणत्याही घडामोडी घडतात याकडे नागरिकांचे लक्ष वेधले आहेत. उमेदवारांना ऑनलाईन अर्ज सादर करता यावा यासाठी एक वेबसाईट उपलब्ध करून देण्यात आली आहे. या वेबसाईटवर संपूर्ण माहिती भरून उमेदवारांनी त्याची प्रिंट काढून आवश्यक त्या कागदपत्रासह अर्ज निवडणूक कार्यालयात सादर करणे आवश्यक आहे. अर्ज दाखल करण्यासाठी सतरा नोव्हेंबरची अंतिम मुदत आहे. रविवारी सुट्टी वगळता अर्ज दाखल करण्यासाठी आता केवळ तीन दिवसाचा अवधी शिल्लक आहे. मी AP NEWS MAHARASHTRAसाठी पूजा कायंदे.